सध्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून अशातच अनेक पक्षांचे अ, उमेदवार रिंगणामध्ये आहेत. काही पक्षांनी आपले उमेदवार जे आहेत ते गुलदस्त्यात ठेवलेले आहेत, परंतु काही पक्षांचे उमेदवार अ, इच्छुक उमेदवार जे आपल्यासोबत अ, आपण बघतोय प्रत्येक मुलाखतीमध्ये, तर अशातच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार पक्षाचे अ, आपले इच्छुक उमेदवार प्रभाग क्रमांक सोळामधील योगेश बापू ससाणे आपल्यासोबत आहेत. तर ते याआधी माजी नगरसेवक राहिलेले आहेत आणि आपण आज त्यांच्याशी अ, बोलूयात. अ, बापू, काय सांगाल, आपण याआधी मा महानगरपालिकेच्या नगरसेवक पदावर होते आणि आता आपण इच्छुक उमेदवार प्रभाग क्रमांक सोळामधून आहात, तर असे कुठले कामं आहेत जे आपण करू इच्छिता आणि याआधी कुठले कामं केले जे तुम्हाला वाटतंय की ते कामं रा- बाकी राहिलेले आहेत जनतेसाठी?
नमस्कार. प्रथमतः स्टार महाराष्ट्र न्यूजच्या सर्व श्रोत्यांना माझा नमस्कार. मी योगेश सुभद्रा दत्तात्रय ससाणे, प्रभाग क्रमांक पूर्वीचा तेवीसमध्ये दोन हजार सतरा रोजी जी महानगरपालिकेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये मी <clears throat> Rashtrawadi Congress पार्टीच्या तिकिटावरती निवडून आलो आणि गेली नऊ वर्ष नऊ वर्ष या अर्थानं म्हणतो की पाच वर्ष मुदत आमची दोन हजार बावीसला संपली, परंतु त्यानंतर निवडणुका लांबल्या, त्याच्यामुळं ते आता दोन हजार सव्वीसला होते पंधरा जानेवारीला. त्यामुळं नऊ वर्षाचा कार्यकाळ आम्ही नगरसेवक म्हणून काम करतो आहे. खरं तर बावीस नंतर नगरसेवकपद रद्द झालं किंवा त्याची मुदत संपली, परंतु पुढच्या या चार वर्षामध्ये नागरिकांनी आम्हालाच सर्वांनाच, म्हणजे माझ्यासह एकशे बासष्ट जे नगरसेवक त्यावेळेस निवडून आले होते त्यांना नगरसेवक म्हणूनच त्यांच्याकडनं कामं करून घेतली, त्यांच्यापर्यंत नगरसेवक म्हणूनच ते गेले. आणि प्रशासनानं सुद्धा जे सतरा ते बावीसमध्ये जे काही एकशे बासष्ट नगरसेवक होते माझ्याबरोबर, माझ्यासह, त्या सर्वांची कामं प्रशासनानं त्याच ताकदीने केली. त्यामुळं नऊ वर्षाचा कार्यकाळ आम्हाला एकाच निवडणुकीमध्ये मिळाला, म्हणजे दोन टर्मचं नगरसेवकपद एका टर्ममध्ये आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. याच्यामध्ये दुर्दैवानं महान महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही विरोधी पक्षात होती, त्यामुळं निधीमध्ये असमान वाटप होतं. त्यासाठी मी दोन हजार सतरा साली पहिल्याच आमच्या बजेटच्या विरोधामध्ये कोर्टात गेलो. कोर्टात गेलो तर त्याचा काही फारसा फायदा झाला नाही, परंतु सत्ताधाऱ्यांनी मला तिथं झिरो बजेट दिलं. पाच वर्षामध्ये एक तर दोन अडीच वर्ष कोरोनामध्ये गेली, त्यामुळं पाच वर्षामध्ये निधीचं जर पाहिलं तर माझ्या वाट्याला फक्त साडेनऊ ते दहा कोटी रुपये निधी एकत्रित आला, की जो विरोधी पक्षातील माझ्याच प्रभागातील नगरसेवकांना त्यापैकी एकाला पस्तीस ते चाळीस कोटी मिळाला, एकाला पंचावन्न ते साठ कोटी मिळाला. माझे महापौर होते त्यांना साधारण पंधरा सोळा कोटी रुपये मिळाले. परंतु महापालिकेमध्ये सतत आंदोलनं केल्यामुळं, सतत विरोधी प विरोधी पक्ष म्हणून सत्ताधाऱ्यांच्या चुकीच्या कामाला, चुकीच्या प्रस्तावाला, चुकीच्या ठरावाला कायमच उभं राहून त्यांना विरोध केला, मतदानाद्वारे विरोध केला. एकतर मतदान असं झालं की त्यावेळेस सभागृहामध्ये त्र्याहत्तरच लोक शिल्लक होतो आम्ही आणि रामटेकडी येथे साडेचारशे मेट्रिक टनाचा कचरा प्रकल्पाचा ठराव होता. तर तो ठराव आल्यानंतर त्याच्या बाजूनी आमच्या पक्षातल्या वरिष्ठांनीसुद्धा मतदान केलं, मी एकट्याने विरोधात केलं. त्यावेळेस तात्कालीन आमचे विरोधी पक्षनेत्यांनी मला थोडंसं दमात घेतलं की पक्षाच्या विरोधात भूमिका घ्यायची नाही, कारवाई करतील. म्हणलं कारवाई करायची असेल ते काय करा, मला हडपसरच्या हिताला बाधा आणणारा कचरा प्रकल्प नको आहे, मी त्याला विरोध करणार, तुम्हाला काय कारवाई करा, मला लोकांनी निवडून ह्यासाठीच दिलं आहे. आणि मग ते एक विरुद्ध बहात्तर मतदान झालं. तर सांगायचा उद्देश की विरोधी पक्षात असल्यामुळं निधीची असमान वाटप, ते अगदी कामं नाही झाली, दोनशे पाचशे रस्ते आखले ते केले नाहीत शहर सुधारणांनी. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे दोन पुतळ्यांचे ठराव होते, त्याला स सह्या मिळाल्या नाहीत. शेवटच्या मिटिंगच्या दिवशी दोन हजार बावीसला जी आमची शेवटची मिटिंग झाली त्याच्यामध्ये पुण्यातले जे स्वीकृत सदस्य होते आमच्या पक्षाचे सुभाष जगताप, त्यांच्या सहीने तो ठराव मी मंजूर करून घेतला. परंतु तोपर्यंत टर्म संपली, त्यामुळं तो पुतळ्याचं काय काम करता आलं नाही, ती मात्र खंत आहे. विकास निधी लिमिटेड होता त्यामुळं फार कामं करता आली नाही. परंतु हडपसरसाठी जे हॅझर्डस म्हणतो आपण, जे जे चुकीचे प्रकल्प आले त्याला मात्र विरोध केला. मग कुत्र्यांचा दवाखाना असेल, सॅनिटरी नॅपकिनचा दवा प्रकल्प असेल, कचऱ्याचे प्रकल्प असतील, ह्या प्रकल्पांना विरोध केला. बी आर टी ही हडपसरला तसं शापच होती म्हणायचं तर. मग ते बी आर टी प्रशासन काढत नव्हतं. मग दोन हजार एकोणीसला मला वाटतं मी डिसेंबरमध्ये चालू केलं, दीड दोन महिने कालावधी गेला, मी रोज रात्री ते काम करायचो. एक बरं झालं त्यावेळेस की पोलीस प्रशासनसुद्धा त्या बी आर टीच्या बीमला कंटाळलेलं होतं, त्यामुळे त्यांनी मला सपोर्ट केला. मला महानगरपालिकेने त्याच्यामध्ये माझ्यावरती गुन्हा दाखल करायचा प्रयत्न केला, परंतु मी त्याला डगमगलो नाही, कारण हडपसरकर रोज ससा स सोलापूर रोडनी जाताना त्या बी आर टीमुळं ट्रॅफिकमध्ये जाम व्हायचे, त्याच्यात ॲक्सिडेंट व्हायचे, त्या बी आर टीच्या बीमला लोक गाड्या धडकायच्या, लोक पडायची, पडल्यानंतर डोक्याला मार लागायचा आणि अनेक शेकडो अपघात झाले होते. त्यामुळे तो बी आर टी असेल, कामधेनू इस्टेट समोरचं सायकल ट्रॅक आणि ते मध्येच होतं. आमच्या वैभव समोर, वैभव थिएटर समोरचं तो आर्यन सेंटर आहे, त्या ठिकाणी पण सायकल ट्रॅक आणि फुटपाथ आणि त्याच्यानंतर वीस फूट जागा आणि मग दुकानं, मग ती जागा वाया जायची, कॅरेज कॅपॅसिटी कमी व्हायची. मग तो दोन हजार बावीस का तेवीसला मी तो काढला. दुर्दैवानं त्याचवेळी तो पुलाचं बेरिंग खराब झालं त्या, आणि त्याच्या आधी दोनच महिने मी ते सायकल ट्रॅक आणि फुटपाथ काढला होता, त्यामुळं रस्ता वाईंड झाला.
त्यावेळेस खरं कळलं की पूल बंद झाल्यानंतर खालच्या रस्त्याची गरज काय आहे. मग तो तिथं रस्ता पन्नास साठ फुटांनी वाढला. म्हणजे अशी जी कामं आहे, समजा ससाणे नगरच्याला जाताना गंगा रेसिडेन्सीच्या समोर एक आर सी सी कमान होती बिल्डरने केलेली पूर्वी, पण ती आता त्यावेळेस तो डेड एंड रस्ता होता, त्यामुळे त्यांनी कमान केली होती सोसायटीसाठी. ती नंतर ससाणे नगरच्या लोकांना जाताना त्रास व्हायचा, महिला त्या मधल्या कॉलमला धडकायच्या, रिक्षावाले कधी कधी दाबायचे आणि ॲक्सिडेंट व्हायचे. मग ती पण परवानगी घेऊन परंतु स्वखर्चानं तो बे ती कमान काढली. म्हणजे अशा काही गोष्टी ज्या आहेत की ज्या वाहतुकीला अडथळा येत आहेत आणि प्रशासन त्याच्यामध्ये ठिम्म होतं, काम करत नव्हतं, ती गोष्टी मी माझ्या स्वखर्चाने केल्या.
ओके. जसं की आपण बोलताना सांगितले की आपल्याला अ, झिरो बजेटमध्ये या ठिकाणी आपल्याला, जसं आपण विरोधी पक्षात होता, सत्ताधारी पक्षांनी आपल्याला अ, कुठलाही निधी दिला नाही विकास कामांना, तर ते आव्हान आपण कसं पेललं आणि ते जे अ, विकास कामं रखडले होते ते जनतेला अपेक्षित होते तुमच्याकडून, कारण तुम्हाला जनतेने निवडून दिलं होतं आणि जनतेचंही आपली अपेक्षा असते की त्या ठिकाणावरती आपण अ, कामं केली पाहिजे, तर ते आव्हान कसं पेललं आणि काय सांगाल त्या संदर्भात?
निधी कमी होता, परंतु प्रभागामधील बाकी नगरसेवकांना निधी होता. त्याच्यामध्ये काही त्रुटक आणि किरकोळ कामं मी करू शकलो निधीतनं, परंतु मास जी कामं होती मुख्य खात्यांकडनं, जसं की ससाणे नगरला दोन फुटी ड्रेनेज लाईन चोवीस इंची आणली, ती मी मुख्य खात्याकडनं आणली. चोवीस बाय सातमधनं माझ्या प्रभाग तेवीसमध्ये जुन्या जवळपास पासष्ट ते सत्तर गल्ल्या मी एच डी पी पाण्याची लाईन नवीन टाकून घेतल्या. ही मुख्य खात्याकडनं करून घेतली. काही कामं आमदार निधीतनं करता आली आणि काही कामं मुख्य खात्याकडनं करून घेतली माझ्याकडचं बजेट कमी असल्यामुळं. भरीव कामं नाही करता आली. आता शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा ठरावच पास नाही होऊ शकला. पास झाला पण तो शेवटच्या मिटिंगमध्ये झाला. जी मिटिंग झाली आमची चौदा फेब्रुवारी दोन हजार बावीसला आमची शेवटची मिटिंग झाली. त्या मुख्य सभेमध्ये पंधरा तारखेला मला वाटतं त्या मिटिंगमध्ये तो ठराव पास झाला. पण त्याच्यानंतर महापालिका ठप्प झाली, करू शकलो नाही. मग त्या काळामध्ये मी त्याला थोडंसं पर्याय म्हणतो ना आपण, की बाबा एखादी गोष्ट नाही करू शकलो तर मग त्याला पर्यायी काहीतरी करायला असतं. तर मग ते छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळा मी वेशीवरती करायचं ठरवलं होतं. तो मी करू न शकल्यामुळं त्याच्यासमोर जो पूल आला आम्हाला, त्या पुलाला मी राजमाता जिजाऊंचं शिल्प लावलं नव्वद फुटाचं. ते नव्वद फूट लांबीचं आहे, आठ फूट उंचीचं आहे आणि दोन्ही बाजूला केलं. ते जवळपास चाळीस बेचाळीस लाख रुपये खर्च करून ते दोन शिल्प केले, कारण त्या चौकाचं नाव राजमाता जिजाऊ भोसले चौक होतं, त्यामुळं ते काम करू शकलो. विठ्ठल मंदिराचं काम करायला घेतलं, परंतु त्याला निधीच नव्हता.
मग ते स्वखर्चातनं केलं. तिथे जवळपास चाळीस पंचेचाळीस लाख रुपये स्वतःच्या खर्चाने सीमाभिंत पूर्ण केली, त्याचे ब्लॉक टाकले, त्याचा पत्रा टाकला आहे. अजून त्याचं काम राहिले, कमानी झालेलं आहेत, परंतु अजून एक पंचवीस तीस लाख रुपयाचं काम शिल्लक आहे, ते हळूहळू करतो आहे.
ओके. अ, आता आपण पुन्हा नव्याने अ, इच्छुक उमेदवार आहात प्रभाग क्रमांक सोळामधून. आपल्याला असं काय वाटतं, कुठले कामं आता जे पूर्वी बजेट अभावी किंवा विरोधी पक्षात असल्यामुळे तुम्हाला झाले नाही, सत्ताधारी पक्षांनी त्यामध्ये डावलण्याचा प्रयत्न केला आणि असे मोठे जे कामं राहिलेले आहेत जे निधी अभावीच होऊ शकतात, बरोबर, तर ते असे कोणते कामं आहेत जे जनतेचे तुम्हाला करायचे आहेत?
ड्रेनेजची काही कामं राहिलीत, पावसाळी गटर करायची राहिलेले आहेत. त्यानंतर ओढ्याकडेच्या स हिंगणेमाळा असेल माझा, अजून इकडं ससाणे नगरला ह्याचा ओढा असेल काळे कॉलनीच्या तिथं तिथं सीमा भिंत करणं गरजेचं आहे. पर्यायी रस्त्यांचं जाळं राहिलेलं आहे. सायनाथ वसाहतीतनं सोलापूर रोडवरनं मला पांढरे मळ्यातनं रस्ता तो तसंच दक्षिणोत्तर काळे बोराटे नगरला डीमार्टपर्यंत काढायचा आहे. तो माझा दोनशे पाचचा प्रस्ताव पडून आहे, तो नाही झालेला, तो ह्या पुढच्या पंचवार्षिकमध्ये करण्याचा मानस आहे. त्यानंतर बेबी कॅनलवरती सुद्धा ज्याप्रमाणे शिर्के कंपनीनं तिकडं घोरपडीला कॅनल बुजवून पर्यायी रस्ता केलेला आहे, तसाच रस्त्याची मागणी मी केलेली आहे. तो रस्ता एक करणं मला हडपसरकरांसाठी गरजेचं आहे, तो एक करणार आहे. बाकी प्रायमेंटी स्पेसवरती सगळी कामं झालेली आहेत. मी भांडून भांडून आयुक्त कुणाल कुमार असताना एक गार्डन घेतलं होतं. आपल्या फुरसुंगीमधील पहिला शहीद सौरभ फराटे झाला, त्यानंतर त्याच्या नावाने एक स्मृती उद्यान घेतलं होतं ससाणे नगरला सर्वे नंबर अठ्ठावीसमध्ये आदर्श शाळेसमोर. तर ते निधी अभावी पडलं आहे, गेली चार वर्ष पाच वर्षाला त्याला निधीच टाकत नाही आहेत. ते मला पूर्ण करायचं आहे, कारण एकमेव स्मारक आहे हडपसरचं की जो हडपसरचा फुरसुंगीचा भूमिपुत्र आहे, तो शहीद झाले, त्याच्या नावाने ते मंजूर करून घेतलेलं आहे, ते राहिलं आहे, ते करायचं आहे.
अच्छा. असे महत्त्वाचे आणि मोठे अनेक कामं जे आहेत ते निधीअभावी रखडल्या गेले होते आणि ते आता तुम्ही जनतेचे पूर्ण कामं करून देणार, बरोबर. तर आता आपण अ, मी बघतोय पुणे महानगरपालिकेच्या अ, निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आपण प्रचाराला प्रचाराला शुभारंभ केलेला आहे, बरोबर. तर आपल्याला आपण प्रचार करताना जनतेपर्यंत पोहोचताय, घरी घराघरी जाऊन प्रचार करताय, तर जनतेचा कौल, जनतेचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतोय?
गेल्या नऊ वर्षामध्ये जनतेसाठी रस्त्यावर उतरून चोवीस बाय सात काम केलेलं आहे. म्हणजे रात्री बी आर टी तोडताना मला भारत फोर्स कंपनीतनं येणारे, पुण्यातनं येणारे लोकांनी रात्री मला दोन दोन तीन तीन पहाटे चार वाजता पाहिलं आहे की मी माझ्या गाडीच्या तिथं खुर्ची टाकून बसायचो, जे सी बी चालू असायचा, निडल चालू असायची, ते ब बीम काढत होतो मी, ते लोकांनी पाहिले. रात्री कमान तोडताना पाहिले, रात्रीचं ड्रेनेजचं काम चालू असताना रात्री दोन अडीच तीनला पाहिलेलं आहे. त्यामुळे लोकांना एक माहिती आहे की हा चोवीस बाय सात आपल्याला उपलब्ध होतो. पहाटे पाचला जरी फोन आला तरी तो पहिल्या किंवा दुसऱ्या रिंगला उचलला जातो. हा लोकांना विश्वास आहे. कोरोनामध्ये बरेचसे आता हौशे नवशे जे फिरतायत येतील आता बाहेर, हे सगळे घरात बसले होते. त्या काळामध्ये मी सकाळी सातला माझा दिवस चालू व्हायचा, रात्री साडे अकरा बाराला संपायचा. मी कोविड केअर सेंटर हडपसरला भांडून आणलं. माझं लसीकरण केंद्र हड पुण्यामधलं पहिलं लसीकरण खाजगी जागेमधलं प लसीकरण केंद्र सावलीचं होतं. तिथं पंधरा हजारापेक्षा जास्त नागरिकांना आम्ही लसीकरण करून घेतलं. त्या ठिकाणी नागरिक आल्यानंतर त्यांना चहा, बिस्किट, बसायला जागा, शिवाय लाईनशीर, सगळ्यात महत्त्वाचं तिथं पार्सलिटी होऊन देत नव्हतो. कोविड केअर सेंटरमध्ये दिवस दिवस असायचो. लोकांना जनजागृती होण्यासाठी बावीस फेब्रुवारीच असेल बहुतेक, बावीस फेब्रुवारी वीस फेब्रुवारीला तुमचं लॉकडाऊन चालू झालं माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार वीसला. पहिल्या दिवसापासनं मी साऊंड आणि त्याची दवंडी जी म्हणतो आपण ती पिटायला सुरुवात केली, लोकांना अवेअर केलं. त्याच्यामध्ये डॉक्टर आपल्या दारी असेल, स्क्रीनिंग टेस्ट असेल, थो स्वतःच्या स्वखर्चानं गहू वाटप केलं, स्वखर्चानं आर्सेनिक अल्बम थर्टी सी नावाची होमिओपॅथी गोळी जी होती इम्युनिटी वाढवण्याची ती दिली. डॉक्टर आपल्या दारी केलं. एवढंच काय, भाजीपाला आपल्या दारी केलं. त्याच्यावरती कळस म्हणजे गणपती बाप्पा आपल्या दारी, म्हणजे दोन व्हॅन बनवल्या होत्या आबनावे कुटुंबाबरोबर, त्यात माझी एक गाडी दिली होती. आणि लोकांनी बाहेर पडू नये म्हणून सोसायट्यांना त्यांच्या दारामध्ये जाऊन गणपतीचं स्टॉल दि दिलं होतं की बा तुम्ही इथंच खरेदी करा. असे अनेक उपक्रम लोकांनी कोरोनामध्ये पाहिलेलं आहे. औषध वाटप आणि फवारणी जी करायची असते ना, तर विरोधी पक्षातला नगरसेवक होता त्यामुळे जेटिंग देत नव्हते. मग स्वतःचा एक टँकर होता दहा हजार लिटरचा पाण्याचा, त्याच्यामध्ये त्या फवारणीचं औषध मारून त्याच्यामध्ये एक मोटर टाकली एक एच पीची आणि त्याला दोन बाजूला दोन पाईप काढून त्या गल्लोगल्ली प औषध फवारणी केली. हे सगळं लोकांनी पाहिलेलं आहे. कचरा प्रकल्पासाठी मोठं आंदोलन केलं, एका विरुद्ध बहात्तर मतदान झालं, त्याच्या बातम्या लागल्या. कुत्र्याच्या दवाखान्याला प्रचंड विरोध केला, मला खूप कुत श्वानप्रेमींनी त्याच्यामध्ये टार्गेट केलं. परत सॅ सॅनिटरी नॅपकिनचा एक कारखाना येणार होता हडपसरला, त्याच्यामध्ये सभागृहामध्ये दोन तास भांडण झालं. एवढंच काय, मगर दवाखान्यामध्ये एक प्रसूतीची व्हॅन होती, ती मागवायची होती आणि पुण्यामध्ये तीनच मंजूर केल्या महिला बालकल्याण समितीने. त्या सभेमध्ये माझा आणि त्यावेळेसच्या महिला बालकल्याण समितीच्या अध्यक्ष ज्या होत्या भारतीय जनता पार्टीच्या, त्यांच्यामध्ये दोन तास वाद चालला होता की माझ्या हडपसरला मला एक व्हॅन पाहिजे. मी समोर जाऊन बसलो, डायसच्या समोर खाली मांडी घालून बसलो. जोपर्यंत म्हणलं मला हडपसरला तुम्ही व्हॅन देत नाही तोपर्यंत, ॲम्ब्युलन्स देत नाही तोपर्यंत मी उठणारच नाही. शेवटी मग त्यांनी ती मला एक ॲम्ब्युलन्स दिली. ती ॲम्ब्युलन्स आत्ता मगर दवाखान्याच्या समोर उभी असते. म्हणजे हडपसरकरांच्या हितासाठी, त्यांच्या फायद्यासाठी प्रसंगी पक्षातील वरिष्ठ तिथले प सभागृहातील जे वरिष्ठ आहेत त्यांच्या विरोधात जाऊनसुद्धा जातो, ही लोकांना, हडपसरकरांना माहिती आहे की याची बांधिलकी आपल्याशी आहे. त्यामुळं लोक ह्या निवडणुकीमध्ये गेल्या वेळेस मी चार हजार तीनशे त्रेसष्ट मतांनी आलतो, हायेस्ट मताधिक्य होतं ते हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात. ह्या वर्षी पण तो उच्चांक मोडून त्याच्यापेक्षा दोन अडीच पट जास्त मताधिक्य मिळेल यात शंका नाही.
जनतेचा अ, कौल जो आहे तो तुमच्याकडे आहे. आपण जे विकास कामं केले जनतेपर्यंत पोहोचवलेले आहेत आणि जनतेचे अनेक प्रश्न मार्गी लागले, तर विरोधी पक्षामध्ये असतानाही तुम्ही जे कामं केलेत त्याच्यावर तुमचा भर आहे आणि प्रभागात आपण जो प्रचार करताय त्या माध्यमातून जनता आपल्याला कौल देते. तर मला एक अ, शेवटचा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे की बघा, एकापेक्षा एक मातब्बर मंडळी आणि तेवढ्याच ताकदीचे म- अ, उमेदवार प्रत्येक पक्षातून उभे आहेत. तर अ, आपल्या प्रभागामध्ये अ, वेगळ्या पक्षाचे उमेदवार असतील आणि आपण येत आहात, तर त्याकडे आपण कसं बघतो?
हे मातब्बर मंडळी आहेत, परंतु ज्यांनी गेली नऊ वर्ष काम केलं त्याच्यामध्ये मी आहे, माझ्या समवेत आमच्या महापौर आहेत, माजी महापौर वैशालताई आहेत. आम्हाला काळजी करायचं काही कारण नाही ना. आम्ही कोरोनामध्ये घरी बसलो ना बाकी राहिलेल्या सात वर्षामध्ये घरी बसलो. प्रत्येक दिवस हा आम्ही जनतेसाठी घालवलेला आहे. प्रत्येक रात्र जेव्हा जेव्हा गरज लागेल तेव्हा बाहेर पडलेलो आहे. त्यामुळं समोरनं कोण येतं आहे, किती मातब्बर आहे, किती पैशावाला आहे, त्याच्याशी काय कर्तव्य नाही. लोकांना माहिती आहे की हा टू व्हीलरवरती आपल्या गल्लीबोळामध्ये माईक घेऊन फिरतो, हा पाणी नाही आलं तरी माईक घेऊन सांगतो, हा टँकर आला तरी गाड्या काढा म्हणून द्यायची पोरं किंवा हा माईकवरती येऊन लोकांना आव्हान करतो. हे लोकांनी पाहिलेलं आहे आणि लोकं पाहतायत. असं नाही की मी व्यवसायाने कोणता तरी मोठा व्यवसाय म्हणून मी चार चाकीतनंच फिरतोय आणि गाडीच्या काचाच खाली घेत नाही. मी फक्त निवडणुकीपुरता उगवणार नाही. मला निवडून दिलं आहे एकवीस जा फेब्रुवारी दोन हजार सतराला माझी निवडणूक झाली, तेवीसला निकाल लागला आमचा. तेव्हापासून आज तागायत मी सुट्टीच घेतलेली नाही. त्यामुळं लोकांना माहिती आहे की चोवीस बाय सात हा आपल्यासाठी हक्काचा माणूस आहे आणि मग त्याला डावलण्याचं काही कारण नाही. मी म्हटलं ना मगाशीच की मताधिक्य गेल्यावर साडेचार हजाराचं होतं, ह्यावेळेस ते दहा हजाराच्या पुढे जाईल. आणि त्यामुळं समोर कोणी उभं राहायला दजवत नाही आहे आणि अपप्रचार चालू आहे. मग मी इकडं जाणार आहे, मी तिकडं जाणार आहे, मी इकडं गेलो आहे, तिकडे गेलो आहे. माझ्या सर्व पक्षामध्ये समान चांगले संबंध आहेत वरिष्ठांपर्यंत, खालच्यापासून वरिष्ठांपर्यंत. त्यामुळं कोणी कुठं भेटलं, कोणी कुठे भेटलं, कोणाच्या कार्याला गेलं, कोणाच्या मैत्र म्हणून भेटायला गेलो, दिसलो तर लोक अफवा पसरवतात, त्यांनी काय फरक पडत नाही. ते फक्त असं आहे ना की लोकांना म्हणतात ना की ते आंब्याच्या झाडालाच दगड मारतात.
तसा प्रकार आहे. पण माझं आंब्याचं झाड नाही आहे, मी बोरीचं झाड आहे. जे मला दगड मारतील त्यांना तुरटच बोरी मिळतात आणि जे अलगद माझ्या काट्यांमधनं बोर काढून घेतील ना त्यांना गोड बोर मिळते. हा फरक आहे. मी म्हणणार नाही मी आंब्याचं झाड आहे, मी बोरीचंच आहे, मी बोलायला कडकच आहे, पण मी समोरच्याला बरं वाटावं म्हणून कधीच खोटं बोलणार नाही. त्याला बरं वाटावं म्हणून, त्याला आनंद व्हावा म्हणून खोटं आश्वासन देणार नाही. जे आहे ते स्पष्ट बोलतो, हो किंवा नाही. त्यामुळे ते बोरीच्या झाडासारखं आहे. ज्यांना मी बोरीचं झाड दिसतो ना त्यांच्या त्यांना माझ्याकडनं काहीतरी चुकीचं अपेक्षित आहे, त्यांना माझे काटे लागतील. ज्यांना माझ्याकडनं फायदा घ्यायचा आहे, मला ज्यांचं काम करायचं आहे, त्यांनी माझ्याशी अलगद संवाद साधला की ते बोरीचं जे बोर पिकलेलं बोर आहे ना ते त्यांना मिळणार. आणि जे दगड मारतील त्यांना फक्त दगड मारल्यानंतर काय होतं आहे, फक्त ते न पिकलेली आणि तुरटच बोरं लागतील ना खाली पडलेली.
अ, बापू, माझा शेवटचा प्रश्न आहे आपल्याला. अ, आगामी निवडणुका तोंडावर आहेत पुणे महानगरपालिकेच्या, तर आपण पंधरा सोळा नंबर प्रभागातील सर्व नागरिकांना, परिसरातील सर्व जनतेला आपण काय आव्हान कराल?
नागरिक आता खूप हुशार आहेत. त्यांना काय शिकवायला जाणं अजिबात आपण करू पण नाही. त्यांना दिसतंय, त्यांना फक्त एकच सांगायचं आहे, मी जर तुमच्या मदतीला आलो असेल, मी जर तुमची कामं केली असेल तर शंभर टक्के मला पुन्हा काम करण्याची आपण संधी द्या. तुमच्या हिताला बाधा येणार एकही काम, तुमच्या खिशातला एकही पैसा हा योगेश ससाणेने गेल्या नऊ वर्षात खाल्लेला नाही. टक्केवारीमध्ये मी नाही. काहींची कोटीच्या कोटी उद्यानं आहेत, माझं तसं काही नाही. मी एकही रुपया कोणाकडनं लाच म्हणून घेतलेली नाही, घेणार नाही. पर्यायानं जनतेच्या खिशातला पैसा, एक नवा पैसा मला नको. माझा माझा व्यवसाय खूप चांगला आहे. माझं कुटुंब आणि पोट चालवण्याची ताकद माझ्या मनगटात आहे. त्यामुळे कोणत्याही ठेकेदाराकडनं पैसा घेऊन मला माझं घर चालवायचं नाही आहे. त्यामुळं नागरिकांनी भ्रष्टाचारमुक्त व्यक्ती म्हणून मला संधी द्यावी, हीच मी या स्टार महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून श्रोत्यांना, मतदार बंधू भगिनींना आवाहन करू इच्छितो.
तर आपण बघतोय पुणे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसची होऊ घातलेली आहे आणि अशातच अनेक पक्षांचे मातब्बर मंडळी तेवढ्याच ताकदीच्या रिंगणामध्ये आहेत आणि त्यातीलच आपल्यासोबत एक मातब्बर मंडळी म्हणून जनतेची सर्वसामान्य लोकांना तळागाळापर्यंत पोहोचून कामं करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार पार्टीचे योगेश बापू ससाणे प्रभाग क्रमांक सोळामधील आपल्यासोबत होते. स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना त्यांनी अनेक प्रकरणं, अनेक घटनांवरती उलगडा घातला. त्यांना कशा पद्धतीने निधी मिळाला नाही, डावलण्याचा प्रयत्न केला गेला, तर अशा अनेक प्रश्नावरती प्रभागातील काही कामं रखडले असतील तर ते पूर्ण करण्यासाठी जनतेनं एकदा विकास कामावर भर देऊन एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून त्यांना एक पुन्हा संधी द्यावी. कारण याआधी दोन हजार सतराच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने म्हणजे साडेचार हजारापर्यंत मताधिक्याने ते निवडून आले होते आणि यापे यानंतरही आता ही जी सव्वीसची निवडणूक लागली पुणे महानगरपालिकेची, यामध्ये मोठ्या मताधिक्याने त्यांचा निवडून येण्याचा मानस आहे, कारण त्यांचे कामं तसे आहेत. कर्तबगार एकनिष्ठ व्यक्तिमत्व या ठिकाणी आपल्यासोबत होते. खरोखर नऊ वर्षाचा त्यांनी संघर्ष सांगितलेला आहे की फक्त पावसाळा पडला म्हणून छत्रा उगवणाऱ्यातला मी नाही, तर तीनशे पासष्ट दिवसही मी जनतेसाठी अहोरात्र झटणारा मी एक व्यक्तिमत्व आहे. तर जनतेने त्या प्र प्रमाणे याकडे लक्ष देऊन त्यांना मतदान करावं असं स्टार महाराष्ट्र महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून त्यांना आपल्याला सांगितले आहे. तर प्रत्येक क्षणाची अपडेट पाहण्यासाठी पक्षांच्या आता उमेदवारीवरती लवकरच उमेदवारीसुद्धा फिक्स होणार आहे, तर त्याच्याकडे आपल्याला प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपण पाहत राहा star Maharashtra news. Pandharinath Patil, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.